राजा राणी या अपकमिंग मराठी चित्रपटाचं टीजर रिलीज झालेलं आहे आणि त्याचाच रिव्ह्यू आपण हे करूयात. तर रिव्ह्यूमध्ये जर खरं माझं ओपिनियन सांगायला गेलं तर मी एवढंच म्हणेल, एक टिपिकल मराठी चित्रपट आहे. कारण की जे चित्रपटाला वेगळं करण्याचा ट्राय केलेलं आहे की बेस्ड ऑन ट्रू स्टोरी असं टाकलेलं आहे त्यांनी, पण एक टिपिकल लव्ह स्टोरी दिसत आहे. मी असंच म्हणेल की एक राजा राणीची गोष्ट आहे, म्हणजे एक मुला-मुलीची गोष्ट आहे, त्यांचं एकमेकावरती प्रेम होतं, मी तुझ्याविषयी जगू शकत नाही. परत त्यानंतर आणखी मेन लीड ॲक्टर तर रोहन पाटील नाव आहे वाटतं त्यांचं, ते आहेत, ज्यांनी की यापूर्वी त्यांचा मला वाटतं मनोज जरांगे हा मूवी आला होता, त्यामध्ये त्यांनी लीड कास्ट साकारली होती. परंतु आता स्टोरी टिपिकल आहे बघा, ज्यामध्ये की एक वेगळा अँगल देखील होता. अँगल कोणता तर कोणत्या तरी आता भांडणं होतील काही ना काही घरच्यांची, जे टीजरमध्ये त्यांनी दाखवले आहे. सूरज चव्हाणचा भलेही त्यामध्ये आपल्याला एकही सीन नसेल, परंतु त्यांचा नक्कीच एक कॉमेडी अँगल म्हणून आपल्या चित्रपटामध्ये पाहावयास भेटेल. तर अशा प्रकारची टिपिकल स्टोरी मला दिसत आहे बघा. मला तेवढं काही वेगळं एक काहीतरी जाणवलं नाही टीजरमध्ये बघून तरी. आता ट्रेलर रिलीज होईल तेव्हा तरी बघूया की काही वेगळं आहे का नाही मूवीमध्ये. परंतु एक नवीन रुटीन कथा आहे, मी असंच म्हणेल. मला टीजरमधून तरी असंच वाटलेले आहे. मी तरी तेवढा काही एक्सायटेड नाही बघा. आणि बघूया आता ट्रेलर रिलीज झाल्यानंतर ट्रेलर कसं आहे व कसं नाही. आणि मूवीला डेफिनेटली मी सपोर्ट करायला करेल, परंतु जर रुटीन स्टोरी असेल ना तर प्रेक्षकही थकून गेलेले आहेत तेच तेच चित्रपट बघून. काहीतरी नक्कीच नाविन्य असावं चित्रपटामध्ये, जेणेकरून प्रेक्षक चित्रपटाला भेट देतील. तुम्हाला टीजर कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.